Narendra Modi यांचा काल Road Show झाला, मात्र विरोधक यामुळे संतापलेले आहेत. मोदींच्या रोड शोमुळे लोकांचे हाल झाले. रोड शोचं आयोजन हे शहाणपणाचं लक्षण नाही असं म्हणत पंतप्रधानांच्या रोड शोवर शरद पवार तसेच Sanjay Raut यांनी टीका केली आहे.
जे आता कार्यवाहक प्रधानमंत्री आहेत त्यांच्यासाठी दुपारी बारा वाजल्यापासून मुंबईचे रस्ते, मेट्रो ट्रेन, ट्रेन्स, रेल्वे, कार्यालय हा हे सगळं बंद केलं. लोकांचे किती हाल झाले. निवडणूक आयोग आहे कुठे? आचारसंहिता आहे कुठे? कोणासाठी? अशा प्रकारे प्रचार या देशात कधी झाला नव्हता की एका व्यक्तीनं प्रचाराला यावं आणि त्याचा प्रचार सुरळीत व्हावा म्हणून सर्वत्र रस्ते बंद करण्यात आले.
मुंबईसारख्या शहरामध्ये Road Show वगैरे अरेंज करणं हे काही शहाणपणाचं लक्षण नाही. लोकांना तासन तास थांबावं लागतं, ट्रॅफिक कंजेशन भयंकर होत असतं. आणि त्यांनी घेतला कुठं कार्यक्रम? त्यांनी जो कार्यक्रम ज्या एरियात घेतला तो इसेन्शियली गुजराती एरिया आहे.
पंतप्रधान Narendra Modi यांच्या रोड शोमुळे लोकांचे हाल झाले असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे.